आर्णव आकाश दुपारगडे, वय 8 वर्ष, यांच्या वाढदिवसानिमित्त निमंत्रण. 11 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 7 ते 7:30 या वेळामध्ये वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. सर्वांनी वाढदिवसाला उपस्थिती लावून वाढदिवसाची शोभा वाढवावी. सर्वांना निमंत्रण. लहान फुल फुलतंय म्हणून आर्णवला लाख लाख शुभेच्छा देऊयात. आर्णव आकाश दुपारगडे, वय 8, वडील आकाश भीमराव दुपारगुडे, आई वर्षा आकाश दुपारगुडे, आजी प्रभावती भीमराव दुपारगुडे, माया विष्णू राजगुरू. शुभेच्छा देणारे चुलता आमोद नितीन, चुलती मनीषा, मामा राजा राज विष्णू राजगुरू, सुनील, माझे मोठे बंधू भीमरत्न श्रेयश, लाडकी बहीण आराध्या, तृप्ती, चिवताई. शुभेच्छा देणारे लाडकी आत्या सविता सुशील कुमार कांबळे, पूर्वी लाडकी बहिणीकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आर्णव लाडक्या भावाला दुपारगुडेतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व लाख लाख शुभेच्छा बाळाला. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.